कमल वडगाव. काशीला जाई कुणी पंढरीला जाई, काशीला जाई कुणी पंढरीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. आई बापाची करावी सेवा, आई बापाची करावी सेवा, त्यांचा आशीर्वाद सर्वांनी घेवा, त्यांचा आशीर्वाद सर्वांनी घेवा. हेच सांगणे सर्वांना हाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. आई बापाची करू नाही निंदा, आई बापाची करू नाही निंदा, त्याचे पाप लागेन तेव्हा, त्याचे पाप लागेन तेव्हा. हेच सांगणे सर्वांना हाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. कुंडलिकाने केली आई बापाची सेवा, कुंडलिकाने केली आई बापाची सेवा, चंद्रभागा तीर्थ आणिली तेव्हा, चंद्रभागा तीर्थ आणिली तेव्हा. पांग इटेवरी उभा केला बाई, पांडुरंग इटेवरी उभा केला बाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई. काशीला जाई कुणी पंढरीला जाई, काशीला जाई कुणी पंढरीला जाई, चारी धाम माझ्या घरी बाप आणि आई.